फार सुंदर परिसर आहे हा. पट्टदकलू असं गावाचं नाव आहे. आणि हे समोर आहे आता म्युझियम ऐहोळेमधलं. ऐहोळेचा हा परिसर आहे, फार सुंदर आहे. आपण गाईड केलेला, सातशे रुपये म्हणत होते, पाचशे रुपये घेतले त्यांनी. पूर्ण माहिती सांगितली डिटेलमध्ये. आत्ता म्युझियम बघायला चाललो आहे. म्युझियमला पाच रुपये तिकीट आहे. म्युझियमच्या इथे पण आवारात जे इथे होतं तसं इथं मांडून ठेवलेल्या आहेत मूर्ती ज्या भग्न झालेल्या किंवा त्याच्यावर नंबर लिहून ठेवले बघा, त्रेसष्ट तीनशे तीन. मूर्ती बघत बघत आपण जाऊयात. बघा, ही शाळेच्या मुलांची सहल आलेली आहे. पुढून पूर्ण म्युझियमच्या चारी बाजूंनी मूर्ती लावल्यात वेगळ्या वेगळ्या भग्न झालेल्या आहेत. गणपती डिझाईन, हे सगळ्या लाईनी तिथे गणपतीच्या मूर्ती आहेत. तर हे ऐहोळ्याच्या पूर्ण जो एक समूह आहे त्यातलीच ही मंदिरं आहेत. आता आपल्याला जमलेलो आहेत सगळं बघून, त्यामुळे आपण इथे नाही थांबत आहे. आणि इथली बहुतेक मंदिरं जशी असतात तिकडे पुढे पण घ्या, आपण गेटच्या इथे थांबू. आणि ते स्ट्रक्चर त्यांनी उभं केलेलं आहे. पण आतमध्ये देवता परिसर आहे, पण इथं आतमध्ये फार काही हे नाही, स्ट्रक्चर फक्त उभे आहे. पण वरती फार भिंती आहेत, पण फार मेंटेन केलेलं असं मला नाही असं वाटत आहे. आपण रावण रावण पहाडी म्हणजे काय, रावण पहाडी असेल, पहाडीला त्यांनी असं वाटतंय मला. तिकडे चाललोय. रस्ता काय फार चांगला नाही आहे, पण फोटोमधनं हे ठिकाण तर चांगलं वाटलेलं गुगलवर मी बघितलं तर. एकदा जाऊन तर बघूयात. समोर दिसतंय तो भाग आहे, तेच मंदिर आणि केव्ज आहेत. हे गावच ऐतिहासिक असल्यामुळे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी बघा, आता इथे सुद्धा छोटं मंदिर आहे. ते एक परिसर वगैरे त्यांनी मेंटेन तसं केलेलं आहे, पण आतमध्ये काही नाही, त्यामुळे इथे गर्दी फार जेव्हा कोणी येत नाही. रावण पहाडी किंवा रावण फाडी प्रोटेक्टेड मान मॉन्युमेंट आहे. रावण फडी, सॉरी रावण फडी आहे, रावण पहाडी नाही.
हा तो विजयस्तंभ तसा आहे का काही? Ravan.
This is rock cut shrine and is Shivalaya but smaller than Badami caves. It exterior its exterior is simple with four pillars and Padmanidhi and Shankhanidhi guards. So शंकराचं आहे आणि ते बदामी केव्ह सारखं आहे, पण थोडं छोटं आहे असं.
ही अशी शिळा आहे उभी केलेली आणि समोर छोट्या टेकडीसारखं याच्यात गुहा केल्यात, पण हे थोडं छोटं आहे. जसं बदामी बदामीच्या केव्ज होत्या तसं नाही आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं आहे तशा प्रकारचं. एक चांगली गोष्ट अशी की त्यांनी जे स्ट्रक्चर त्यांना शक्य आहे ते त्यांनी त्या त्या पद्धतीने लावून उभा करायचा प्रयत्न केला. तर हे आधी असं सापडलं तेव्हा असं असेल असं नाही आहे, पण त्याचे पार्ट शोधून ते उभं केलं आहे. नंदी आहेत, बघणं झालेलं आहे नंदी थोडा आणि या पायऱ्यात. कसं वाटतंय तुला हे बघून? आपण कुठे बघितलंय किंवा कसं? केव सारखं केव आहे, त्यामुळे ते साधारण तसंच दिसतंय. बघितला हा इथे थोडा त्याचा कट्टा आहे, त्याच्यावरनं असा व्ह्यू दिसतोय. तुम्ही बघत असाल की मुख्य आकर्षण आहे तिकडचं दुर्गा टेम्पल आणि तो पूर्ण तो परिसर आहे. बाकीच्या याच्यामध्ये फार कोण दिसत नाही. तिथे एक समोर तो एक आहे, गावातून रस्ता जातो, आपण चौकशी केलेली, पण आता ॲक्च्युली खूप चाललो आहे त्यामुळे दमलो आहे जरा. मग तिथे जायची इच्छा आहे पण ताकद नाही असं झालं आहे. म्हणलं तसंच हे ऐतिहासिक स्थान आहे बघा इथे, पण तुम्ही जिकडे नजर फिरवाल तिकडे तुम्हाला ऐतिहासिक काहीतरी वास्तू तुम्हाला दिसेल. वा, पण हे चांगल्या ह्याच्यात राहिलेलं आहे, चांगल्या कंडिशनमध्ये. कार्विंग फार सुंदर आहे. इथे नटराज आहे, इथे अर्धनारीश्वर आहे, इथे भगवान शंकर आहेत, इथे इथे विष्णूचं वराह अवताराचं रेखाचित्र आहे किंवा स्कल्पचर स्कल्पचर आहे सॉरी. इथे इथे महिषासुरमर्दिनी आहे आणि आता इथं शिवलिंग आहे, खालचं चौकोनी आहे त्याचा बेस बघा. हे काय आहे कळलं नाही, हे इथनं काढलंय तो भाग, वरनं पाणी याच्यामध्ये पडेल असं काही आहे का? आणि खोलगट काय आहे? इकडनं पाणी बाहेर जायला. तर रिस्टोर पण चांगले केलेले आहेत. आता हे मंदिर बघा, वरचे पार्ट जुने आहेत, हे खालचं जुनं आहे, पण हे तीन खांब दिसत आहेत हे नवीन आहेत. हा खांब एक जुना दिसतोय, पण हे तीन खांब नवीन आहेत. त्यामुळे जेवढं शक्य त्या आधीच्या कंडिशनमध्ये उभं करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे सुद्धा ते चांगलं दिसतं. इकडे पण एक शिवलिंग आहे ठेवलेलं. इथं काही अवशेष ठेवलेले किंवा काम चालू असलेलं. हे याज्ञाव इथं पण हे चरडा.